हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे अक्षयतृतीया. सगळ्यात आधी तुम्हाला अक्षयतृतीयेच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी सकाळी इकडे दारासमोर सणवाराची छोटीशी रांगोळी घातली ना तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर इकडे आता मी डाळ भिजत घातली होती पाण्यात थोडीशी, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि शिजायला घालायची आहे. पटकन होण्यासाठी अगदी त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि तेल घालायचं आहे. पटकन डाळ शिजून जाते, भिजवली तर अजून लवकर शिजते. तर या ठिकाणी आता चाळणीत आपल्याला काढून घ्यायची आहे. सगळी डाळ मी चाळणीत काढून घेणार आहे आणि डाळ शिजलेलं जे पाणी आहे तर ते आपण आमटीसाठी वापरणार आहोत. तर इकडे आता डाळ काढून घेतली. त्याच कुकरमध्ये आपण नंतर डाळ साखर वगैरे घालून किंवा गूळ घालून आपल्याला ते आटून घ्यायची. तर तो कुकर मी बाजूला ठेवून दिला आहे. त्यानंतर इकडे आता मी आमटीसाठी जो आपण मसाला तयार करणार आहोत, वाटण तयार करणार आहोत, ते तयार करून घेते. तर इकडे आता कांदे मी चा जाळीवर चार तुकडे करून असे भाजून घेते. तोपर्यंत बाकीचा मसाला या ठिकाणी काढून घेते. हळद घातली आहे, लाल तिखट घातलं आहे, त्यानंतर जिरे घातलेलं आहे, धणेपूड घालायची आपल्याला आणि खोबऱ्याचा कीच मी भाजून ठेवलेला असतो तो घातलेला आहे. लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत दहा ते बारा आणि सगळे आपल्याला कांदा वगैरे भाजून झाला की छान असं मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं आहे. इकडे कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता घातला आहे आता फोडणीसाठी. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला आमटी किती करायची त्याप्रमाणे वाटण आपल्याला घालायचं आहे. त्यामध्ये काळा मसाला देखील वाटण करतानाच मी घातलेला होता. छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यातच चवीनुसार मीठ घालायचं आहे, अजून परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मसाला छान परतून झाला की जे आपण पाणी काढून ठेवलं होतं डाळ शिजलेलं ते पाणी घालायचं आहे. त्यानंतर उकळी येऊ द्यायची आमटीला चांगली. तोपर्यंत इकडे कुकरमध्ये आपण डाळ घालायची आणि त्यामध्ये साखर घालायची आपल्याला एक वाटी आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वेलची पूड किंवा जायफळ आपण वरून घालू शकतो. तर आता गॅसवर ठेवलेलं आहे मी आणि छान असं परतून घेणार आहे साखरेला पाणी सुटेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे, त्याने पण छान अशी चव येते. आणि आता हे चांगलं परतून घेणार आहे. इकडे आपली आमटी रेडी झालेली आहे. मस्त उकळी आली की घ थंड झाल्यावर अजून घट्ट होते ती, तर थोडीशी तिला पातळच राहू द्यायची आहे. मस्त अशी कटाची आमटी आपली रेडी झालेली आहे, मस्त झणझणीत अशी. त्यानंतर इकडे आता आपण कणिक करायला घेणार आहोत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, ते चाळणीने चाळून घेतलं आहे. काही जण कापडाने पण चाळून घेतात. त्यात आपण तेल घातलेलं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडी मी हळद पण घातलेली, म्हणजे पोळ्यांना छान असा कलर येतो. त्यानंतर सगळं एकजीव हाताने अगदी करून घ्यायचं आपल्याला. एकत्र केल्यानंतरच आपण पाणी घालून त्याचा उंडा तयार करून घेणार आहेत. तर हाताने सगळं पीठ एकत्र करून घेते, त्यानंतर उंडा तयार करून घेणार आहे मी पिठाचा, म्हणजे तो मुरायला आपण ठेवणार आहे. त्याला झाकून कापडाने बाजूला ठेवून द्यायचं आहे.
बाकीचं करेपर्यंत छान असा मुरतं ते कणिक. तर इकडे आता आपलं जे डाळ होती म्हणजे पुरणाचं होतं ते आपलं आता इकडे आपण पुरण हे करून घेणार आहोत, चाळणीने काढून घेणार आहोत गार होईपर्यंत. गार व्हायच्या आतच आपल्याला ते करायचं असतं. आणि इकडे बघितलं का राज कसा वाकडं तोंड करतोय. कधी वाटतं ना की मुलं लहान असतात तेव्हा वाटतं की कधी मोठे होतील आणि मोठे झाल्यावर वाटतं की लहानच बरे होते. लहानपणी वाटतं की कधी शहाणे होतील आणि मोठे झाल्यावर इतके शहाणे होऊन जातात की ऐकतच नाही. तर या ठिकाणी मी भजीचं पण करून घेते आता. एका बाजूला बटाटा किचून ठेवला आहे, म्हणजे त्याचे मी सोलरने हे करून घेतले, स्लाइस करून घेतल्या बटाट्याची भजी करायची म्हणून, आणि कांदा पण कट करून पाण्यात टाकून दिला. त्यानंतर इकडे भजीचं पीठ करते, त्यामध्ये लाल तिखट घातलं आहे, धणे सॉरी ओवा घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी लसूणची पेस्ट घातली आहे, मीठ घातलं आहे चवीनुसार, लाल तिखट घातले आणि आपल्याला मस्त असं कालून घ्यायचं आहे. बाजूला ठेवून दिले मी आता. आणि रस करण्यासाठी पुन्हा आपण आणलेली आहे मस्त अशी आंब्याची पेटी आणि त्यामधनं मस्त छान असे आंबे पिकलेले काढणार आहे आणि आंब्याचा रस आपण आता करून घेणार आहोत. तर या ठिकाणी काढलेत मी, जेवढे रस करायचे तेवढेच काढले, ते वरती काढले की खराब होतात हवा लागून, म्हणून मग पुन्हा बंद करून ठेवून देते मी. तर आता या ठिकाणी आंबे काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर इकडे आता तळणाचं करून घेते म्हटलं, थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर थोडे बटाट्याचे पापड तळून घेतले. भजी करायची आपल्याला, बटाट्याची भजी पण तळून घेणार आहे आणि कांद्याची भजी या ठिकाणी काढून घेणार आहे. सणवाराला असं सगळं केलं ना की खूप बरं पडतं आणि मुलांनाही कळतं की काय असतं सणवाराला, आपण कसं करायला पाहिजे किंवा काय केलं जातं, कुठल्या सणाला कुठला स्वयंपाक केला जातो, कुठला सण कसा साजरा केला जातो, या गोष्टी. तर आता इकडे माठ वगैरे काही भरत नाही, तिकडे सासूबाईंकडे गावी भरत असतात, पण स्वयंपाक वगैरे मी करून घेते. तर या ठिकाणी आता भजीचं जे पीठ केलं होतं तर शेवटी त्यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे करायच्या वेळेस, आधीच घालून नाही द्यायचं आहे. तर तो घातल्यानंतर आपण या ठिकाणी भज्या तळायला घेणार आहोत. तर आधी बटाट्याची भजी मी तळून घेते, नंतर मग कांदा घालून भजी तळून घेणार आहे. त्यानंतर आता पुरणाची पोळी करायला घेणार आहे. तर मस्त छोटीशी पारी तयार केली आहे, त्यामध्ये मावेल तेवढं पुरणाचा गोळा आपल्याला टाकायचा आहे आणि सगळ्या बाजूने कणिक छान भिजलेली असेल ना तर पुरणपोळ्या खूप छान होतात. सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखी लाटून घ्यायची आहे, अगदी म्हणजे पाटाला कापड वगैरे बांधायची अजिबात गरज पडत नाही. व्यवस्थित अगदी पुरणपोळी होऊन जाते आपली आणि फाटतही नाही. कणिक व्यवस्थित भिजवली असेल तर पुरणाची पोळी फाटतही नाही. तर या ठिकाणी आता पुरणपोळ्या लाटून घेते मी.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पुरणाची पोळी शक्यतो उचलली जात नाही लाटतानीच, की आपण पाटच फिरवत असतो, पण मी अशी उचलून वगैरे घेते. काही मला म्हणजे प्रॉब्लेम येत नाही, कारण कणिक चांगली भिजलेली असेल ना तर व्यवस्थित आपली पुरणपोळी होते. आणि या ठिकाणी आता पुरणपोळ्या मस्त झाल्या की आपण जेवणाचं ताट रेडी करणार आहोत. आणि अक्षय तृतीयेची ही स्पेशल थाळी तुम्हाला कशी वाटली फ्रेंड्स, नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. त्यासोबतच बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवत जा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं येत जाईल आणि काही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.